सरकारकडे पैसा का नाही आहे? सरकार तर टॅक्स घेत आहे सगळ्या गोष्टीचा, पण पैसा का नाही आहे सरकारकडे?
आमचा समाज गो गरीब आहे, तितकासा काय तो श्रीमंत नाही आहे.
हे आंदोलन करू नका, त्यांना आता रोखठोक जबाब द्या. आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या बंगल्यावर आम्ही हजारोने आनंद उभा राहतो, त्यांना येऊनही देणार नाही आणि बाहेरही येऊन देणार नाही, असं आम्ही कडक आंदोलन करू.
सरकारलाही जाग आली पाहिजे, सरकारनेही आमचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे.
नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात मुंबई आउटलुक. मुंबईच्या आझाद मैदानावरती वीरशैव कैकय्या मंडळाच्या वतीने एक आंदोलन करण्यात येत आहे, धरणा आंदोलन आहे. मोठ्या संख्येने राज्यभरातून लोक जे आहेत ते आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलणार आहोत, नेमका त्यांचा मुद्दा काय आहे आणि कशासाठी हे आंदोलन आहे. काय नाव आपलं?
मी यशवंत बसवंत नारायणकर, मी वीरशैव कक्कय्या कल्याण मंडळाचा सचिव आहे.
हां, बरं, काय मुद्दा आहे तुमचा आजच्या आंदोलनाचा?
आम्ही मागील चार पाच वर्षापासून अंध हे शासनाकडे आमच्या मा स्वतंत्र महामंडळाची पूर्तता करतो आहे. मागे आम्ही द पंचवीस तीन दोन हजार बावीस रोजी शासनाला ब्याण्णव पाणी प्रस्ताव आम्ही दिला. धनंजय मुंडे त्यावेळेला सामाजिक न्यायमंत्री होते आणि त्याच्यानंतर सरकार बदललं, नवीन सरकार आलं. त्यानंतर अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस रोजी आम्ही इथेच एक आझाद मैदानामध्ये धरणे आंदोलन केलं. बारा जुलै रोजी माननीय एकनाथ शिंदेसाहेब यांनी घोषणाही केली की हां मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांनी आमची दखल घेऊन आम्हाला न्याय देण्याच्या दृष्टीने त्यांनी घोषणा केली की अर्थ आम्ही जे संत कक्कया आर्थिक महामंडळ देतो आहे म्हणून.
त्यावेळी ते मुख्यमंत्री होते.
पण आम्ही पा एक वर्ष झालं त्याचा पाठपुरवठा केला आणि कुठेही ते आम्हाला दिसून येत नाही, आमचा जी आर निघाला नाही. मग आम्हाला शेवटी विचार करावा लागला की काय करायचं पुढे. समाजाच्या वतीने मग परत एक धरणे आंदोलन करावं लागेल असं समाजाने आम्हाला आव्हान केल्यानंतर आम्हाला हे आजची परिस्थिती आहे. आमचा समाज गो गरीब आहे, तितकासा काय तो श्रीमंत नाही आहे. कारण ज्याच्या पोटाला खळी असते, ज्याला कमी पडतं, तोच शासनाकडे मागत असतो की काहीतरी आम्हाला अर्थसंकल्पातून काहीतरी आमची योजना बनवून द्या म्हणून. पण शासन ह्याच्यावर दुर्लक्ष करतं असं कुठेतरी आम्हाला दिसून यायलं. कारण घोषणा करूनसुद्धा इतर महामंडळं झाले, मग हा आर्थिक महामंडळ जो कक्कया समाजाला देण्याचं कबूल केलं आणि देत नाही, ह्याचं कारण काय असावं? ही कुठेतरी शासनाची
फसवणुकीची भावना वाटते तुम्हाला?
फसवणुकीची किंवा ते देण्याचं राहिलं असेल असंही आम्ही म्हणतो. एखाद्या वेळेला विस्ताराच्या ह्याच्यामध्ये, कारण मध्ये इलेक्शन आले, इलेक्शनानंतर ते म्हणले आमचं इलेक्शन झालं, आमचं जर सरकार आलं तर आम्ही तुम्हाला महामंडळाचा जी आर काढून देऊ.
इलेक्शन झालं, सगळे मंत्रिपद व्यवस्था व्यव झाली, पण आमचं महामंडळाचा जी आर काय निघाला नाही.
म्हणजे इलेक्शनसाठी तुमच्या मतांचा वापर झाला असं म्हणताय?
झाला झाला ना. आम्ही पण त्याच्या जोराने प्रत्येक विभागातून आमचा समाज महाराष्ट्रामध्ये जवळजवळ दहा पंधरा लाखाचा समाज आहे. दहा पंधरा लाखाचा समाज हा प्रत्येक ठिकाणी या भाजप सरकारला पाठीशी राहून त्यांच्या ना त्यांना निवडून आणण्याची मदत केली आणि एवढं करूनसुद्धा आज त्यांचे लोकप्रतिनिधीसुद्धा त्याच्यावर दखल घेत नाहीत, ह्याचं आम्हाला वाईट वाटते. कारण मतासाठी सर्वजण या आणि आम्हाला मदत करा, आमचं सरकार आलं की तुम्हाला न्याय देऊ म्हणतात आणि सरकार आल्यानंतर आम्ही त्यांच्याकडे भीक मागायची परिस्थिती निर्माण होते. हे कुठेतरी थांबलं पाहिजे. कारण बाबासाहेबांनी सगळ्यांना हक्काचे अधिकार सर समान दिलेले आहेत, मग आम्हालाच देताना तुमचे हक्क का आव आवळले जातात? हे कुठंतरी शासनाने सुद्धा ह्याच्यावर लक्ष केंद्रित करून एक गरीब समाज, आमच्यासारख्या असे अनेक गरीब समाज आहेत त्यांच्याकडे सुद्धा दुर्लक्ष होते, पण निदान आम्ही एक पाच वर्ष झाले त्याचा पाठपुरवठा करतोय, जे तुम्हाला पाहिजे ते सगळं देतोय आणि ते देऊनसुद्धा जर शासन त्याच्यावर निर्णय घेत नाही तर आम्ही करायचं काय? शेवटी आमच्याकडे मग हे आंदोलनाशिवाय दुसरा काय पर्याय नाही. आज आम्हाला अशी भीती वाटते, जशी कोर्टाची परिस्थिती आहे, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, मग अशा तारखा किती आम्ही देत राहायचं आणि किती आंदोलन करत राहायचं? या समाजावर शेवटी एखादं आंदोलन करायचं म्हणलं तर हा भुर्दंड आहे. शासनाच्या याला कुठेही योगदान नाही, फक्त जमीन देतात, बाकी हे सगळं बनवून घ्यायला लागतं, त्याच्यासाठी खर्च आहे, येणाऱ्या लोकांची व्यवस्था करायला लागते. हां, फक्त टॉयलेटची आणि बाथरूमची व्यवस्था केली म्हणजे व्यवस्था नाही आहे ती. या सगळ्या गोष्टीला अर्थसहाय्य लागतं आणि या अर्थसहाय्यासाठी आम्हाला किती वर्ष असं आम्ही आंदोलन करत राहायचं? ही आम्हाला एक शासनाची विनंती आहे, देवेंद्र फडणवीस साहेबांना विनंती आहे की साहेब, आपण जसं सर्वांना महामंडळ दिलेले आहेत, ज्यांनी मागितलं नाही त्यांना तुम्ही दिलंय.
नाही, पण मुख्यमंत्री म्हणजे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होते त्यावेळी ही घोषणा केली होती. आता ते मुख्यमंत्री नाही आहेत, त्यामुळे ते असंही म्हणू शकतात की मी माझ्याकडे आता आता काही नाही आहे, फडणवीसांकडे आहे सगळं.
आम्हाला मुळात एकनाथ शिंदे साहेबांनी भेट दिलीच नाही काय की ज्या वेळेला आम्ही सातत्याने त्यांचा पाठपुरवठा केला की साहेब, आणि काही ठिकाणी त्यांच्या सभेमध्ये आमचे मेंबर्स, आमचे जे काय समाजबंधू आहेत त्यांना जाऊन भेटून त्यांना पत्रकही दाखवलं, त्यांना क्लिप पण दाखवली की हे बघा तुमचं रेकॉर्डिंग आहे. अरे मी हे केलं आहे, मग आता काय करायचं, आता पुढचं आता आम्ही करून देतो करून देतो देतो म्हणण्याला काही अर्थ राहत नाही. कुठंतरी ताटात वाढलं तर माणूस घेईल, नुसतं ताट रिकामं हातात दिलंय आणि लाईनीत उभा केलंय, पण तिथं जेवण संपलंय म्हणून बोंबलतात, पण बाकीच्यांना तर आतून बरोबर जेवण चाललेलं आहे. मग आमचं काय? म्हणजे आम्हाला काय, आम्ही जन्माला आलोय ते फक्त ताट हातात घेऊन बोंबलायला आलोय का?
हे मला म्हणायचं आहे की शासनाने कुठेतरी निदान ह्या गरीब समाजाला न्याय देण्याचं काम शासनाने केलं पाहिजे. आज समाज, आज शासन तुमचं आहे, तुम्ही इथं अमरपट्टा घेऊन आलेले नाहीत. प्रत्येकजण येणार आहे, प्रत्येकाची वेळ येणारच आहे, पण आज तुम्ही आलात तर तुम्ही न्याय द्यायला पाहिजे. आज हे तुमचं सरकार किती न्यायदाता आहे हे इतर समाजालाही दिसलं पाहिजे त्याचं. आणि हे चित्र पाहण्यासाठी आम्ही आतुरत आहोत की जेणे
नाही, पण आता हे पुन्हा निवडणुकीच्या वेळी असं आश्वासन दिलं जाईल आणि पुन्हा तुम्ही त्याला बळी पडू शकता.
नाही तशी जर वेळ आली तर त्यांच्या गाड्यांवर आम्ही शेणाचे दगडच मारू आता, जर तशी जर वेळ आली तर. कारण या तुम्ही घोषणा करून तुम्ही इम्प्लिमेंट करत नाही, हा एक प्रकारचा आमच्या समाजाचा इन्सल्ट आहे.
बरं, बट एक आणखीन आणखीन एक मुद्दा आहे तो हा की सरकारकडे पैसे नाही आहेत. जे अजित पवार जे आहेत त्यांच्याकडे अर्थ खाता आहे. सरकारमधले जे मंत्री आहेत शिवसेना शिंदे शिंदे गटाचे, ते आरोप करतायत की आम्हाला निधी मिळत नाहीये. म्हणजे मंत्र्यांनाच निधी मिळत नाहीये, जनतेला ते कुठून देणार? लाडकी बहीण योजनेचे पैसे पंधराशेवरून एकवीसशे करणार म्हटलं होतं, ते पंधराशेच आहेत, एकवीसशे कधी होणार ते पण माहिती नाही. सरकारकडे पैसा नाहीये म्हणून हे सगळं होतंय का?
सरकारकडे पैसा का नाही आहे? सरकार तर टॅक्स घेत आहे सगळ्या गोष्टीचा, पण पैसा का नाही आहे सरकारकडे?
पण सरकार म्हणतं नाही आहे ना पैसा सरकारकडे.
सरकारने नाही आहे, सरकार टॅक्स घेत, जी एस टी वाढवली सरकारने अठ्ठावीस टक्के जी एस
नाही, याच्यावर याच्यावर मला एक स्पष्ट बोलायचं आहे की जिथे गरज नाही, फक्त मतासाठी जर तुम्ही तिजोऱ्या खाली करून लोकांना पैसे वाटत असाल तर त्याला सरकार म्हणता येणार नाही. खरे सरकारच्या ज्या गरजा आहेत, दवाखाना आहे, शाळा आहे, या ज्या काही दोन गोष्टी आहेत मूलभूत, आणि ज्या पब्लिकला सेवा आहे, ज्या अशा गरीब समाज आहे, त्या गरीब समाजाचे जे काय महामंडळ आहेत अनेक वर्षापासून, त्यांना तुम्ही न्याय दिला पाहिजे. आणि ज्यांनी मागितलं नाही, ज्यांच्या घरामध्ये फोर व्हीलर आहेत, त्यांना तुम्ही लाडके बहीण म्हणून त्यांना लाडकं केलं आणि आम्हाला काय सवतीचं करून ठेवलंय. म्हणजे जिथे तुम्हाला गरज आहे तिथे तुम्ही द्या ना, नाही का? आणि तिजोरा खाली झाल्या मग तुमचं काय तुम्ही फंड, जे काय तुम्हाला मिळणारं जे काय अनुदान आहे, जे काय तुमचा काय म्हणतात त्याला वेतन आहे, पेन्शन आहे, हे तुम्ही कमी केलंय का? त्याच्यात तर वाढ होतच आहे तुमची. मग
नाही, आता आता जर सरकारने नाही दिलं, तुमचं आंदोलन सुरू आहे, सरकारने नाही दिलं तर काय भूमिका राहील? आता तुमचं आंदोलन सुरू आहे, परंतु अजूनही सरकारने जर तुमचं म्हणणं नाही ऐकलं तर काय भूमिका राहील पुढची?
नाही, आम्हाला मग सरकारला एक आक्रमक भूमिका घ्यावी लागेल आणि ते घेणं आमच्यासाठी सोपं नाही आहे. म्हणजे अवघडही नाही आहे आणि सोपंही नाही, पण आम्हाला ते पोटासाठी शेवटी आम्हाला ते करावं लागेल. कारण ज्या वेळेला माणसाला खायला मिळालं नाही तर तो चोरी करतो खाण्यासाठी.
तसंच आम्हाला करायला लागेल आणि सरकार आम्हाला तेवढी वेळ येऊन देणार नाही, ह्याचंही आम्हाला शाश्वती आहे की सरकार हे दयाळू आहे, शहाणं आहे, त्यांनी आम्हाला न्याय देतील ही आमची एक आतुरता आहे. आणि आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवून हे आंदोलनाच्या माध्यमातून आमचा एक संदेश त्यांना देतोय की जेणेकरून आमचा फक्त जी आर काढा आणि आमच्या समाजाला न्याय द्या.
तुम्ही म्हणालात मगाशी की अजित पवार अर्थखाते मंत्री आहे, बरोबर आहे, पण आमच्यासोबत महामंडळ त्रेचाळीस महामंडळाला तुम्ही मान्यता देताय, जी आर काढताय, मा आपले म हे समाज कुठले मराठा समाज, आपले ते ब्राह्मण समाज, त्यांनी मागणी नाही केली परंतु तुम्ही त्याला जी आर देताय. आम्ही त्याच्याच ब बरोबर आम्ही आर्थिक महामंडळ मागत होतो ना, मग आमची घोषणा करताय त्रेचाळीस महामंडळ तुम्ही देताय, त्याला पैसा द्यायला आहे तुमच्याकडे, त्याच्याकडे निधी उपलब्ध आहे, मग या आमच्या आर्थिक महामंडळाला द्यायला तुमच्याकडे पैसा कसा नाही आहे? हा विषय चुकीचा होतोय. तुम्ही म्हणता आम्हाला द्यायला पैसा नाही, मंत्र्यांना पैसा द्यायला नाही, मग ते महामंडळ का निर्माण केलं तुम्ही? त्यांना का अनुदान द्यायला लागला? त्यांचं का जी आर काढला तुम्ही? तोही थांबवा ना मग सगळ्यांचा आमच्याबरोबर, त्यांना देताय.
कारण लाड लाडकी बहीण योजनेचे पंधराशेचे एकवीसशे करायचं असं ते झालेलं नाही आहे. दुसरं सामाजिक कल्याण जे मंडळ आहे, विभाग आहे, त्याचा निधी जो आहे तो लाडक्या बहिणीमध्ये वळवलेला आहे. म्हणून असं म्हटलं की पैसा नाही आहे सरकारकडे.
मला तुम्हाला तुमचं म्हणणं बरोबर आहे, परंतु हे धोरण खरंच चुकीचं आहे.
हे धोरण चुकीचं आहे सरकारचं.
तुम्ही जर तात्कालीन त्रेचाळीस महामंडळांना मान्यता देताय, त्यांचा जी आर काढताय, त्यांचा निधी उभा करताय, मग लाडकी बहीणला पैसे द्यायला आहेत महामंडळाला, यांना त्या त्रेचाळीस महामंडळाला पैसे द्यायत, मग आमच्या मंडळाला पैसे द्यायला कुठून कमी पडलं तुमचं? तर आम्ही कुठं कमी पडलो? आम्ही आज पाच वर्ष झालं महाराष्ट्र दौरा करतोय, आमच्या खिशातला पैसा घालून आम्ही अठरा हजार किलोमीटरचा प्रवास केला आहे. आम्ही प्रत्येक धोराला, प्रत्येक कक्का बांधवाला जागृत केले, त्यांना समजावून सांगितले, ते जागृत उठालेत, आता पेटून उठलंय. आत्ताही आम्ही गेल्या पंधरा दिवसात साडेचार हजार किलोमीटरचा प्रवास करून दहा जिल्हे फिरलो. अक्षरशः पेटून उठलंय, त्यांना कळालंय की आपल्याकडे कुठेतरी अन्याय होतोय. म्हणून अहो साताऱ्याला आम्ही गेलो होतो, हे एक नगरसेवक आहेत बाळासाहेब खंदारे म्हणून, ते तर सरळ म्हणाले हे आंदोलन करू नका, त्यांना आता रोखठोक जबाब द्या. आम्ही एकनाथ शिंदे साहेबांच्या बंगल्यावर आम्ही हजारोने आनंद उभा राहतो, त्यांना येऊनही देणार नाही आणि बाहेरही येऊन देणार नाही, असं आम्ही कडक आंदोलन करू. तुमचं काय होतंय बघा, नाही तर आपण साताऱ्यामध्ये घेराव घालू आणि आमरण उपोषणाला पण बसू. इथपर्यंत समाज बांधव चिडलेला आहे, कारण आमच्यावर खरोखरच अन्याय झाला आहे. आणि हे समाज शासनाने समजून घ्यावं, कृपया आमच्यावर तशी वेळ येऊ देऊ नये की आम्हाला रस्त्यावर काहीतरी करायला लागेल. त्यांनी याची दखल घ्यावी आणि आम्हाला न्याय द्यावा. तुम्ही त्रेचाळीस महामंडळाला न्याय दिलाय, तो आम्हाला द्यावा.
आज आपण इथे का- राज्यव्यापी रा- धरणे आंदोलन आम्ही केले. का केले की गेल्या वर्षी अठ्ठावीस जूनला की बाबा महामंडळ तुम्हाला देण्यात येईल करून घोषणा केली.
बर परंतु त्याचा जी आर काही अद्यापासून निघालेलं नाही आहे. तर ज्याची मागणी नसताना, ज्या समाजाची मागणी नसताना तुम्ही त्यांचं तुम्ही मान्य करताय, मग आम्हाला महामंडळ का देत नाही? आमच्या समाजावर अन्याय का? तर आमच्या समाजावर अन्याय न करता त्यांनी आम्हाला महामंडळ द्यावं. आमच्या पिढीला नाही उपयोग झाला, पुढच्या पिढीला नाही, परंतु निदान ही जी उगवती पिढी आहे या पिढीला तरी त्याचा उपयोग झाला पाहिजे असं आमचं म्हणणं आहे. तर आम्ही हे राज्यव्यापी आंदोलन केलं आहे, तर ह्याचा तीव्र निषेध म्हणून पुढे आम्हाला सरकारने करायला लावू नये असं आम्ही म्हणतो आहे. जे धरणे आंदोलन आता सामोपचाराने चाललं आहे ते चालू द्या, परंतु कसं आहे की सरकारलाही जाग आली पाहिजे, सरकारनेही आमचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे. आमचं जे आंदोलन आहे ते आम्ही शांततेने करतच आहे, परंतु आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या मान्य करून त्यांनी रजिस्टर करून आम्हाला आमचं कल्याण म्हणा आमचं मिळवून द्यावं, त्यांची एवढीच आमची इच्छा आहे.